नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
akkalkuwa येथे छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक, शिवभक्तांचा जयघोष. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त akkalkuwa येथे भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. 17 मार्च 2025 रोजी तिथीनुसार साजरी झालेल्या या जयंतीनिमित्त akkalkuwa शहरातील शिवसेना संपर्क कार्यालयापासून दुपारी 2 वाजता मिरवणुकीला सुरुवात झाली. akkalkuwa Akrani विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी आणि समाज कल्याणचे माजी सभापती शंकर पाडवी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. मिरवणुकीत तरुण, वृद्ध आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. पारंपरिक वेशभूषा, ढोल ताशांचा गजर आणि भगवे ध्वज यामुळे मिरवणुकीला विशेष रंगत आली होती. शहरातील प्रमुख मार्गांवरून ही मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आमदार आमशा पाडवी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचे आणि त्यांच्या आदर्श राज्यकारभाराचे स्मरण केले. तसेच तरुणांनी महाराजांच्या विचारांचा आदर्श घेऊन वाटचाल करावी असे आवाहन त्यांनी केले. समाज कल्याणचे माजी सभापती शंकर पाडवी यांनीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने शिवप्रेमी सहभागी झाले होते. मिरवणूक शांततेत पार पडली.